शिरूर अनंतपाळ तहसील कार्यालयात शासनाच्या आदेशान्वये शेतकऱ्यांचे वादग्रस्त रस्ते, पाणंद रस्ते सस्ती अदालत घेऊन निपटारा करा असे संभाजीनगरचे विभागीय महसूल आयुक्त यांच्या सूचनेवरून उपविभागीय जिल्हाधिकारी लातूर संगीता टकले यांच्या मार्गदर्शनाखाली तहसील कार्यालय शिरूर अनंतपाळ येथे सभागृहात तहसीलदार गोविंद पेद्देवाड यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक नऊ रोजी शिरूर अनंतपाळ महसूल मंडळातून ज्या शेतकऱ्यांचे शेतरस्त्यासाठी वाद आहेत व अतिक्रमण केलेले पाणंद रस्ते मोकळे व्हावे असे पंधरा प्रकरणे या अदालतीमध्ये आले असून सामंजस्याने पंधरा दिवसाच्या आत पाणंद रस्ते मोकळे करून द्यावे असे आदेश संगीता टकले यांनी तहसीलदार पेद्देवाड यांना दिले. यावेळी नायब तहसीलदार लालासाहेब कांबळे यांनी वादग्रस्त प्रकरणाची माहिती संगीता टकले यांना दिली. यावेळी या अदालतीमध्ये शिरूर अनंतपाळ सज्जाचे तलाठी रामलिंग पाटील सोडले तर इतर सज्जाचे तलाठी व मंडळाधिकारी यांनी पाठ फिरवल्याचे दिसून आले व त्याच शेतकऱ्यांचे प्रलंबित प्रश्न मार्गस्थ झाल्याने समाधान व्यक्त करत होते. यावेळी नायब तहसीलदार तानाजी यादव, पेशकार शिंगडे व गट विकास अधिकारी यमुरवाड यांची पण उपस्थिती होती. तालुक्यातून शेतकरी, सरपंच, ग्रामस्थ यांची उपस्थितीमध्ये हा शेतकऱ्यांचे सस्ती अदालतीमध्ये निपटारा करण्यात आला. यावेळी तहसील कार्यालयाकडून टकले मॅडम यांचं सत्कार करून त्यांचं स्वागत करण्यात आलं.
आहेत. त्या तेरा रस्त्यांचे सगळे शेतकरी लाभार्थी इथं आपण बोलवलेले आहेत. एक एक नाव घेतो मी. त्या रस्त्याच्या प्रकरणातले जे संबंधित शेतकरी आहेत त्यांनी समोर यायचं आहे. शिरूर अनंतपाळमधला आहेत. त्या तेरा रस्त्यांचे सगळे शेतकरी लाभार्थी इथं आपण बोलवलेले आहेत. एक एक नाव घेतो मी. त्या रस्त्याच्या प्रकरणातले जे संबंधित शेतकरी आहेत त्यांनी समोर यायचं आहे. शिरूर अनंतपाळमधला.